आता नीट ऐका. आपण दररोज एका चित्राचं चित्रवर्णन घेतो, घेतो का? त्यासाठी तुम्ही वह्या केल्यात का? दररोज वह्यावर घेतो आपण. आज कोणता वार आहे? सॅटरडे म्हणजे शनिवार. मग शनिवारी आपली बिना दप्तराची शाळा असते, म्हणजे दप्तरातलं वही पुस्तकातलं लिहायचं नाही, आहे की नाही? मग आपण त्यासाठी एक वेगळा उपक्रम करू, एक वेगळा उपक्रम करू. मग कोणता उपक्रम आहे बघा, हा सांगते मी तुम्हाला. तुम्ही जे चित्रवर्णन दररोज लिहिता ते आज सांगायचे फक्त. तर आज पहिल्यांदा कोण सांगतंय चित्रवर्णन? कोण कोण सांगू शकतंय तुम्ही केलेलं चित्रवर्णन एखादं? आज पहिल्यांदा लाडून केलं तर छान, काल तिला देऊ छान. चल लाडू पुढे ये. हां सांग बरं, इथं इथं उभा राहा, समोर उभा राहा.
मुग्धा लिहू लागले हा धडा आवडतो.
हां.
मी त्या धड्याला पुरस्कार नाव दिला.
त्याला शीर्षक पण दिलंय, तिच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. थोडं मागं सरक. आणि हां बर सांग तुझं.
मुग्धा खूप हुशार मुलगी आहे. मुग्धा दररोज अभ्यास करायची. मुग्धाच्या शाळेत समारंभ चालू होता. मुग्धा मुलगी खूप चांगली आहे. मुग्धाच्या शाळेत खूप पालक जमले होते. मुग्धाची शाळा सुंदर आहे. कडेला एक दादा उभे होते. शाळेत खूप झाडे आहेत. खूप मुले आहेत. शाळेत सर्व पालक आलेले आहेत. शाळेत साहेब आलेले आहेत. शाळा खूप उंच आहे. शाळा खूप चांगली आहे. खुर्चीवर सर्वजण बसलेले आहेत. मला हे चित्र खूप आवडले. मुग्धा दररोज लिहायची. मला हे चित्र खूप आवडले.
हां, व्हेरी गुड. सगळे जोरदार टाळ्या वाजवा. एका बघा, एका विशेष गोष्टीसाठी टाळ्या वाजवायच्यात, कारण तिनं चित्रवर्णन लिहिलंय, परत सादर केलंय स्वतः आणि त्याला वेगळं शीर्षक दिलंय. आपल्या धड्याचं नाव काय? मुग्धा लिहू लागली. पण त्या चित्रावरून तिनं चित्राला एक वेगळं शीर्षक दिलंय. कोणतं दिलंय रे? तिला ते आवडलं, तिनं ते दिलं. तिचं हार्दिक अभिनंदन करा सगळे. Very good.